नमस्कार मित्रांनो, BB Decoder चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मगाशी अपलोड केलेल्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की Nikki tamboli ही घरातील इतर सदस्यांशी वाद घालत आहे आणि ती प्रचंड हायपर झाली आहे आणि याच रागामध्ये तिने घरातील एका कंटेस्टंटला धक्का मारलेला आहे. याबद्दलच अधिक माहिती आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा एक लाईक आणि एक सबस्क्राईब आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तर मित्रांनो, मगाचच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की Nikki tamboli तिचं सामान हलवल्यामुळे घरातील सर्व सदस्यांशी खूप भांडणं करीत होती आणि तिने धनंजय दादांच्या कपड्यांना लाथ मारली. त्यामुळं धनंजय दादा आणि सोबतच बाकी सदस्य देखील Nikki तंबोळीवर प्रचंड चिडले आणि Nikki tamboli ही प्रचंड संतापलेली होती. तसेच ती ankita prabhu valavalkarच्या बेडवरती तिचे कपडे ओढण्यासाठी गेली. त्याचवेळी ankita prabhu valavalkar पुढे झाली आणि म्हणाली, माझ्या बेडवर मी तुला हात लावू देणार नाही, आणि ती पटकन निक्की तंबोळीच्या समोर येऊन बेडवरती बसली. निक्की तंबोळीनी ती बेडवर बसलेली असताना तिला जोरदार धक्का दिला आहे आणि ankita prabhu valavalkar ही बेडवर पडलेली आहे. तसेच इतर सदस्य या गोष्टीचा निषेध करत आहेत. या सगळ्यावरती तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच सांगा. तसेच निक्की तंबोळींनी बरेचदा हातापाई केल्यामुळं प्रेक्षक तिला शोमधून काढण्याची मागणी करत आहेत. या सगळ्यावरती बिग बॉसनी ठोस पाऊल उचलावे असे तुम्हाला वाटत असेल तर कमेंट्स नक्कीच करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.